देशात परिवहन महामंडळाव्यतिरिक्त खाजगी प्रवासी संस्थाही प्रवाशांना उत्तमोत्तम सेवा देत असतात. देशातील प्रत्येक भागात प्रवाशांची ये जा सुरू असते. यामुळे सुनील वरपे आणि गणेश पाटील यांनीही ओम साईराम आणि अर्षदीप ट्रॅव्हल्स सुरू केलं आहे. मुंबई आग्रा रोड, द्वारका सर्कल येथे असलेल्या ओम साईराम आणि अर्षदीप टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे उद्घाटन प्रमुख पाहुणे आबा गोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. 23 वर्षांपासून दीपक वावीकर ट्रॅव्हल्स व्यवसायात आहेत. आज दीपक वावीकर, सुनील वरपे आणि गणेश पाटील यांनी मिळून ट्रॅव्हल्स सुरू केले आहे. Daily service Hyderabad, Bangalore, Nagpur, Goa, Surat, Ahmedabad, Indore, Latur, Solapur daily luxury buses चालणार आहेत. खास पार्सलची सुविधा उपलब्ध आहे, असं संचालकांनी स्पष्ट केलं आहे.
नमस्कार, मी दीपक घेगडमल आणि सुनील वरपे, आम्ही दोघा मिळून आज नवीन ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. त्याचं नाव अश्वदीप ट्रॅव्हल्स आणि ओम साईराम ट्रॅव्हल्स. तर आमच्याकडे अहमदाबाद, बडोदा, सुरत, हैदराबाद, बँगलोर, गोवा, कोल्हापूर, सांगली, सातारा असे इतर सर्व्हिस आहे. आज ट्रॅव्हल्समध्ये 20-25 वर्ष काम करून आज मी स्वतःचं ऑफिस ओपन केलेलं आहे. तर मग आम्हा मार्गदर्शनाखाली कैलास ताते, गोविंद पटेल यांनी मला मार्गदर्शन केलं. यांच्या आशीर्वादाने आज नवीन शाखेचं ओपनिंग केलं.
आज प्रवाशांसाठी ओम साईराम ट्रॅव्हल्स आज नाशिक शहरामध्ये आज ओपनिंग झाली आहे. तसेच दीपक भाऊ असेल, सुनीलजी वरपे असतील, यांनी आज ओपनिंग केली माझ्या हाताने. त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. माझ्या कुटुंब, माझ्या परिवाराला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सोना शॉपिंग सेंटर, मधुरा हॉटेलसमोर, द्वारका सर्कल इथे असलेल्या या सेवेचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन आबा गोंदकर यांनी केलं आहे.
आजच्या या दिवशी श्री दीपक घेगडमल व सुनील वरपे यांच्या संयुक्त विद्यमाने आज अश्वमेघ ट्रॅव्हल्स या अश्वदीप ट्रॅव्हल्स व ओम साईराम ट्रॅव्हल्स या शाखेचं उद्घाटन नाशिक या ठिकाणी होत आहे. श्रीयुत दीपक घेगडमल यांनी गेली 15 वर्ष नाशिकमध्ये प्रवाशांची सेवा केली आणि इतक्या दिवस ते दुसऱ्या कंपनीमध्ये मॅनेजमेंट सांभाळत असताना आज खूप वर्षानंतर त्यांचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि आज ते त्यांच्या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करताय. तर नाशिक ट्रॅव्हलच्या वतीने आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देत आहोत व त्यांच्याकडनं असंच भविष्यामध्ये मोठमोठे कामं व्हावे, सेवा व्हावे आणि प्रामाणिकपणाने त्यांची जी धुरा आहे ती त्यांनी अखंड चालवावी असं मत व्यक्त करतो.
या प्रसंगी कैलास तात्या, राहुल पारीख, समीर शेख, अमित पांचालिया, किशोर मालपाणी, माणिक बहादुरे, दीपक चव्हाणके, आसिफ शेख, समीर खतीब, मोहसिन सय्यद, वसीम शेख, नितीन साबळे, जगदीश लखारे, अनिल शिंदे आणि सर्व ट्रॅव्हल्स मालक, चालक तसेच हितचिंतक मित्रपरिवार उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.